जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 29 मार्च शुक्रवार आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर जाणून घ्या आपल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती लासलगाव दिनांक 29 मार्च शुक्रवार. एकूण कांदा आवक 13,826 क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे 800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1580 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1651 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक 29 मार्च शुक्रवार. एकूण कांदा आवक 14,774 क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे 400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 1550 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1688 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मालेगाव दिनांक 29 मार्च शुक्रवार. एकूण कांदा आवक 10,000 क्विंटल. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे 700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त 1580 प्रति. बाजार समिती मनमाड दिनांक 29 मार्च शुक्रवार. एकूण कांदा आवक 800 क्विंटल. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे 540 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण 1446 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1570 प्रति क्विंटल. असे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.